महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं मोठं यश मिळवलं. निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. त्यानंतर आता सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष फोडतील अशी शक्यता वर्तवली जात होती. अशातच आता गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेल्या माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी अचानक राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. जळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि शरदचंद्र पवार गटाचे नेते गुलाबराव देवकर हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भेट घेतली आहे. प्रवेशाच्या चर्चेला खुद्द गुलाबराव देवकर यांनी देखील दुजोरा दिलाय. नुकत्याच पार पडलेल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघातून गुलाबराव देवकर यांनी शरद पवारांच्या पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर शरद पवार गटातील हा जळगाव जिल्ह्यातून आणखीन एक मोठा धक्का मानला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.